नमस्कार फ्रेंड्स आणि पेरेंट्स, ओम साई राम. जसे आपण सर्व जाणतो, जातीय तेढ आणि भेदभाव बाजूला ठेवून सर्व वर्गातील लोक साईबाबांना भेटण्यासाठी शिर्डीला पोहोचतात आणि त्यांच्या दरबारात सुख, शांती आणि दुःखातून मुक्ती मिळावी यासाठी प्रार्थना करतात. वर इथे काही लोक नोकरीसाठी बाबांचा आश्रय घेतात, काही जण मुलाच्या जन्मासाठी, काही व्यवसायात वाढ आणि मालमत्तेचे वाद मिटवण्यासाठी, पण बहुतेक लोक आपल्या मुलांचे चांगले व्हावे या इच्छेने बाबांकडे येतात. असे म्हटले जाते की शिर्डी साई कधीही रिकाम्या हाताने त्यांच्या भक्तांना पाठवत नाहीत जे त्यांच्याकडे प्रामाणिक प्रार्थना करतात. आणि हे लक्षात घेऊन साई भक्तांसाठी मैट्रिमोनियल पोर्टल शिर्डी विवाह डॉट कॉम जून दोन हजार बावीस मध्ये सुरू करण्यात आले. आता देशविदेशातील साई भक्त घरी बसून शिर्डीच्या साईबाबांचे त्यांच्या मुलांसाठी अविवाहित आणि घटस्फोटित कोणत्याही जात, वय, धर्म, व्यवसायातील वधू किंवा वर यांच्यासाठी आशीर्वाद घेऊ शकतात. शिर्डी विवाह डॉट कॉम ही साई बाबांच्या प्रेमाची आणि कृपेची अभिव्यक्ती आहे. प्रत्येक पालकांना आपल्या लहान मुलांच्या लग्नाची काळजी असते आणि खूप प्रयत्न करूनही त्यांना इच्छित वर किंवा वधू किंवा कुटुंब मिळाले नाही तर लोक बाबांकडे मदतीसाठी येतात. जेव्हा तुम्ही शिर्डी विवाह डॉट कॉम वर लग्नाची नोंदणी करता तेव्हा तुम्हाला तुमचा अनुरूप जोडीदार मिळेल. साई बाबांच्या वचनावर विश्वास आहे की कोणीही त्यांच्या दारातून रिकाम्या हाताने परत येणार नाही. काही लोक शिर्डीच्या लग्नाला चमत्कार म्हणतील, पण आम्ही मानतो की ही केवळ शिर्डी साईबाबांची कृपा आहे. भारतातील तसेच परदेशातील लोकांना त्यांचे जीवन साथीदार शोधण्यात आणि आनंदी आणि परिपूर्ण वैवाहिक जीवन घडवण्यास मदत करण्यासाठी आम्ही भाग्यवान आहोत. शिर्डी विवाह डॉट कॉम ही एक अनोखी ऑनलाईन विवाह सोहळा आहे जी शिर्डी साईबाबांच्या आध्यात्मिक तत्वज्ञानाशी संबंधित शिकवणी आणि तत्वांशी संरेखित करण्यासाठी डिझाईन केलेली आहे. शिर्डी विवाह डॉट कॉम हे एक व्यासपीठ आहे जिथे तुम्ही तुमच्या प्रोफाईलची नोंदणी करू शकता आणि संपूर्ण भारत आणि परदेशातील इतर अस्सल आणि सत्यापित प्रोफाईलशी कनेक्ट होऊ शकता. शिर्डी मॅट्रिमोनी तुम्हाला तुमचा आदर्श जोडीदार शोधण्यात मदत करण्यासाठी विविध वैशिष्ट्ये देखील देते. एक शेवटची गोष्ट, शिर्डी विवाह डॉट कॉम वर तुमच्या वैवाहिक प्रवासादरम्यान श्रद्धा आणि सबुरी, विश्वास आणि संयम राखा. शिर्डी साईंवर विश्वास ठेवा आणि त्याच्या दैवी कृपेने तुमच्या इच्छा पूर्ण होताना पाहण्यासाठी शिर्डी विवाहाला या सामील व्हा. शिर्डी विवाह डॉट कॉम हे फक्त एक ऑनलाईन विवाह मंडल नाही, हे हृदयाचे आध्यात्मिक संघटन आहे. हे शिर्डी साईबाबांच्या भक्तांना एकत्र आणते जे जात, आणि समुदायाचे अडथळे ओलांडून त्यांचा विश्वास आणि मूल्ये सांगणाऱ्या जीवनसाथीच्या शोधात आहेत. शिर्डी साईबाबांच्या शिकवणीत खोलवर रुजलेले हे अनोखे व्यासपीठ आत्म्यांना एकत्र आणण्यात आणि आध्यात्मिक सुसंवाद वाढविण्यात महत्त्वाची भूमिका बजावत आहे. त्यामुळे आपणास नम्र विनंती आहे की जर आपण आपल्या मुलांसाठी किंवा कुटुंबातील इतर सदस्यांसाठी वधूवर शोधत असाल तर दिलेल्या लिंकवर जाऊन मोफत नोंदणी करा आणि या पवित्र कार्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यात आम्हाला मदत करा. सार्वजनिक हितासाठी जेणेकरून इतर गरजूंना मदत मिळू शकेल त्या सेवेचा लाभ घेता येईल. शिर्डी विवाह डॉट कॉम शी संबंधित माहितीसाठी आठ आठ दोन आठ नऊ शून्य दोन आठ नऊ शून्य क्रमांकावर संपर्क साधावा.